असे कुठले कलाकार आहेत की ज्यांना तुम्ही आवाज दिला आणि त्यांच्याकडनं तुम्हाला प्रतिक्रिया आली किंवा त्यांच्याकडनं तुम्हाला कमेंट आली की सुदेशजी हे म्हणजे अद्भुत आहे किंवा काय आहे, असे कुठले कुठले बॉलिवूडचे कलाकार आहेत की जे सुदेश भोसलेंच्या प्रेमात पडले, त्यांच्या आवाजाच्या प्रेमात पडले?
ॲक्च्युली मी तुम्हाला सांगू, माझी एक कॅसेट आली होती मिमिक्रीची मराठीत, अं, वेसावकरांची कमाल हिरोंची धमाल, आणि ती आम्ही अशी मस्करी मस्करीत केली होती. वर्सोवा वेसावाचे खरे कोळी बांधव एका माईकवर आणि एका माईकवर मी आणि तो एक पांचाळ म्हणून होते. असं दाखवलंय की अम, हिंदी कलाकार आणि मराठी कलाकार दादा कोंडके वगैरे शूटिंग संपवून वेसाव्याला जातात आणि त्यांच्यात आणि कोळी बांधवामध्ये काय संवाद होतात, काय धमाल होते ती. तर ती सुरुवातच अशी व्हायची, आईला हिरोची टॅक्सी दिसते. तर आम्ही म्हणलो, अरे हिरोची टॅक्सी नसते रे, गाडी असते स्वतःची. बरं बरं आता तू टेक कर बरं. हा आईला हिरोची ट- अरे तुझ्या आईला टॅक्सी नाही. तर अशी मस्ती मस्ती. आणि मग अं, ती कॅसेट म्हणतात ना, म्हणजे विश्वास न बसल्यासारखी आजही हिट आहे. आणि ती कॅसेट ऐकल्यानंतर तो काळ असा होता सेवन्टी नाईन एटीमध्ये की मोठ्यात मोठ्या चित्रपटाची युनिट आहे दीडशे दोनशे लोकांची, आणि त्यांचा लंच ब्रेक झाला तर ही कॅसेट वाजायची. तिकडे अमिताभ बच्चन असो, जितेंद्र असो, कोणी असो दे, किंवा एखाद्या टूरला चाललेत, बसमधून प्रवास करतात युनिट, तर ही कॅसेट वाजायची. मला आठवतं की दुबईला मी कार्यक्रम करत होतो आणि ऑडियन्समधून जितेंद्र साहेब उठले, सुदेश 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 वेसावकर वेसावकर वेसावकर. मला कळलं. आणि मग क- काही कलाकार असे झाले की मला फरमाईश करायला लागले. अमजद खान, जेव्हा मी गायचो ना, सुदेश सुदेश दादा की आवाज, दादा की आवाज, म्हणजे सचिन दा की. नंतर अम, काही कलाकार असे आहेत की ते मला फोन करतात की सुदेश एक रील राहिलंय पण मी एक महिन्यासाठी बाहेर चाललो, प्लीज तू कंप्लीट कर ना. तर तो प्रेम विश्वास किंवा गोविंदासाठी एक गाणं गायलं होतं, तर चित्रपटावर पण दे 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 अरे दे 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 असं काही गाणं, गोविंदाने खूप तारीफ केली होती का. अच्छा, एक एक मी तुम्हाला सांगतो, अं, लोकांच्या अपेक्षा कशा वाढतात. एक गाणं होतं परत अनुराधाजी आणि मी, अं, प्यार का कर्ज, त्याच्यावर होतं कह दो सारी दुनिया से, कह दो कर दो टेलीफोन, टेलीफोन कर दो टेलीफोन, कम से कम एक साल चलेगा अपना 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 हनीमून टेलीफोन. हे मिठून चक्रवर्ती आणि अं, मीनाक्षी शेषाद्रीचं गाणं होतं. रिहर्सल झाली आणि लाईव्ह, आणि अं, टेक सुरू व्हायच्या अगोदर लक्ष्मीजी माझ्याकडे आले. तर मला वाटलं काहीतरी बाप के बापय्या त्यावेळचे मोठे डायरेक्टर, त्यांना माझं गाणं आवडलं नाही असं मला वाटलं. तो बोले, लक्ष्मीजी बोले, सुदेश ओ बापय्याजीची इच्छा आहे की तू गाता गाता मिठूनच्या आवाजामध्ये काहीतरी कर. म्हटलं सर लाईव्हमध्ये कसं? अरे तू कर यार, त्यां-, त्यांची इच्छा आहे. तर अंतरात एक लाईन आहे, तूने मेरी कमीज पहन ली मैंने तेरी तेरी पतलून हनीमून, तर तूने मेरी कमीज पहन ली, अरे तूने मेरी कमीज पहनी रे, मैंने तेरी तेरी पतलून. तर अशा अशा करामती करत गेलो मी.
करत पुढे गेला. पण अ, इतक्या लोकांचे आवाज केलेत, इतक्या लोकांसाठी आवाज दिला, तुमचे फेवरेट कोण आहेत आणि त्याचं जर काही ऐकायला मिळालं तर खूप आवडेल.
हा. <laughs> माझे फेवरेट, अं, लोकमत ना, अ, काय चॅनलचं नाव काय?
लोकमत फिल्मी.
फिल्मी. हं. माझे आवडते आवाज. आज निलेश आमच्याकडे आले आहेत आणि लोकमत फिल्मीमध्ये माझा interview घेतात. Very smart of you, how so very nice of you. आज लोकमत फिल्मी आहे, पण आम्ही दोघं बिलकुल फिल्मी नाही आहे. आम्हाला कोलमी भात मिळाला की आम्ही इकडून इंटरव्ह्यू सोडून जाणार. अ, निलेश साहेब आले, त्यांनी कुर्ता घातलाय, ह्याच्यावरून कळतं लवकर गणपती बाप्पा घरी येणार आहेत. ए, जय महाराष्ट्र जय. आणि माझा आवाज, अम, अम, शक्ती कपूर. लोकमत फिल्मी आता म्हणजे निलेश साहेब माझे interview घ्यायला आले आणि interview घेतल्यानंतर ते आपल्या घरी जाणार आणि त्यांची गाडी करणार रस्त्यांमुळे धाकी चिकी धाकी चिकी धाकी चिकी पो. तर असे लोकमत फिल्मी, हा हा, ब्र, निलेश जी आए हुए हमारे घर में, माझा interview घेतो मराठीमध्ये, ब्र, बापू.